महाराष्ट्राची इलेक्ट्रिक वाहन क्रांती, नवीन ईव्ही धोरण दोन हजार पंचवीस मंजूर. महाराष्ट्राने हरित भविष्यासाठी एक मोठे पाऊल उचलले आहे. राज्य सरकारने नुकतेच इलेक्ट्रिक वाहन धोरण दोन हजार पंचवीस मंजूर केले आहे, ज्यामुळे इलेक्ट्रिक वाहनांचा वापर वाढणार आहे. चला जाणून घेऊया या पूर्ण प्रकरणाबद्दल सविस्तर. नमस्कार प्रेक्षकांनो, मी नील सोनार आणि आपण पाहत आहात Bol MH. एक हजार नऊशे त्र्याण्णव कोटींच्या निधीसह हे धोरण सबसिडी, टोल माफी आणि चार्जिंग सुविधांचा विस्तार यासारख्या आकर्षक योजनांसह येत आहे. चला जाणून घेऊया या धोरणातील काही खास गोष्टी. सर्वप्रथम सबसिडीचा लाभ. नवीन धोरणाअंतर्गत इलेक्ट्रिक दुचाकी, तीन चाकी, खाजगी चारचाकी आणि राज्य परिवहन बसांना दहा टक्के सबसिडी मिळेल. याशिवाय माल वाहतूक वाहने आणि इलेक्ट्रिक ट्रॅक्टरसाठी पंधरा टक्के सबसिडी देण्यात येईल. यामुळे इलेक्ट्रिक वाहने खरेदी करणे सामान्य नागरिकांसाठी परवडणारे होणार आहे. मग टोल माफीची घोषणा. इलेक्ट्रिक चारचाकी आणि बसेससाठी मुंबई पुणे द्रुतगती मार्ग, अटल सेतू आणि समुद्री महामार्ग पूर्ण टोल माफी असेल. इतर राज्य आणि राष्ट्रीय महामार्गांवर पन्नास टक्के टोल सवलत मिळेल. यामुळे प्रवास खर्च कमी होईल आणि इलेक्ट्रिक वाहनांचा वापर वाढेल. मग चार्जिंग सुविधांचा विस्तार. लांब पल्ल्याच्या प्रवासाला प्रोत्साहन देण्यासाठी राष्ट्रीय आणि राज्य महामार्गावर प्रत्येक पंचवीस किलोमीटरवर चार्जिंग स्टेशन उभारले जाणार आहेत. नवीन गृहनिर्माण प्रकल्पांमध्ये चार्जिंग स्टेशन बंधनकारक केले जाणार असून सार्वजनिक चार्जिंग ऑपरेटरांना दहा लाखांपर्यंत अनुदान दिले जाईल. पर्यावरणीय आणि आर्थिक फायदे सुद्धा होतील. हे धोरण दोन हजार तीस पर्यंत तीस टक्के नवीन वाहन इलेक्ट्रिक करण्याचे उद्दिष्ट ठेवते. यामुळे हवेचे प्रदूषण कमी होईल आणि स्थानिक उत्पादनाला चालना मिळेल. नवीन धोरणात तेरा प्रकारच्या वाहनांना प्रोत्साहन दिले जाणार आहे, ज्यात ट्रक, बस आणि कृषी वाहनांचा समावेश आहे. आता नवीन संधी समजूया. बॅटरी रिसायकलिंगसाठी विशेष झोन तयार केले जाणार असून इलेक्ट्रिक वाहन उद्योगात नवीन रोजगार संधी निर्माण होणार. याशिवाय नवीन धोरण स्थानिक उत्पादनाला प्रोत्साहन देईल, ज्यामुळे महाराष्ट्र इलेक्ट्रिक वाहनांचे राष्ट्रीय केंद्र बनू शकेल. यावर मुख्यमंत्री काय म्हणाले ते जाणूया. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, हे धोरण इलेक्ट्रिक वाहनांचा वापर आणि उत्पादन वाढवण्यासाठी आहे. यामुळे पर्यावरण संरक्षणासह आर्थिक विकासाला चालना मिळेल. सोशल मीडियावरही या धोरणाचं स्वागत होत आहे. चला या क्रांतीचा भाग होऊया आणि आपल्या राज्याला स्वच्छ, हिरव्या आणि समृद्ध बनवूया. तुमचे काय मत या पूर्ण व्हिडिओवर कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओकरिता सबस्क्राईब करा Bol MH आपल्या यूट्यूब चॅनलला.